नमस्कार, आपलं धुळे न्यूज आपले हार्दिक स्वागत करीत आहे. नमस्कार. आज दिनांक पंधरा दहा सतराच्या ठळक घडामोडी. काश्मीरमध्ये ज्यांनी प्राण गमावले त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आम्ही धुळेकर, मी धुळेकर, कुमार घटना संघटना, कोळी संघटना यांनी श्रद्धांजली वाहिली अब्दुल स्मारकावर. बातमी नंबर एक. अखिल महाराष्ट्र कुंभार समाज विकास संस्थाच्या वतीने संतोषी माता चौक अब्दुल स्मारक या ठिकाणी दोनशे दिवे लावून दीपावली सणात स्वदेशी वस्तू वापरण्याबाबत व शहीद झालेले मिलिंद किशोर खैरनार यांना श्रद्धांजली वाहून मग दिवे लावण्यात आले. हे कार्यक्रम होण्यामागचे उद्देश म्हणजे दिवाळीत पर्यावरणपूरक मातीचे दिवे वापरून ग्रामीण आणि गरीब कष्टकऱ्यांच्या कुटुंबांची अर्थव्यवस्था सुधारावी व त्या गरीब कष्टकरी कुटुंबात देखील दिवाळी साजरी व्हावी, त्यासाठी सर्वांना आवाहन करण्यात येते. या दिवाळीत मातीचे दिवे म्हणजे कुंभार बनवितो ते दिवेच आपण सर्वांनी चिनी फटाके फार मोठ्या प्रमाणावर आलेले आहे, ते चिनी फटाक्यांवर बहिष्कार टाकावा असे आवाहन करण्यात आले. श्री विजय गाळणकर, श्री निरंजन भतवाल, श्री दीपक गाळणकर, श्री विजय पाटील, श्री राजेंद्र जगदाळे, देवेंद्र घोलप, संदीप कोळी संदीप कोळी, राजेश ठाकरे, गणेश दाने, संतोष हिरवलकर, ज्ञानेश्वर पाटील, प्रशांत वाडेकर असे सर्वजण या कार्यक्रमाला उपस्थित होते. पुढील माहिती निरंजन भतवाल व विजय गाळणकर माहिती देत आहे.
काश्मीरमध्ये लढताना आपले प्राण गमावले, त्यांचा आम्हाला सार्थ अभिमान आहे व त्यांची प्रेरणा घेऊनच आज आम्ही शहीद स्मारकवर इथे सर्व जमले आहोत. कुंभार युवा संघटना, आम्ही धुळेकर, मी धुळेकर हे सगळे जमले आहोत श्रद्धांजली वाहण्यासाठी. आणि आम्ही इथे शपथ घेतली आहे की आम्ही या त्यांचे आठवण करून आम्ही या दिवाळीला मातीचेच दिवे वापरू, चायना मालाला वापरणार नाही. व आम्ही सर्व धुळेकरांना पण आवाहन करतो की आपल्या जवानांची एक आहुती लक्षात घेऊन प्रत्येकाने चायना दिवे किंवा चायना मालाचा वापर करू नये. आपले जे गोरगरीब कुंभार बांधव बंधू भगिनी आहेत ते खूप खूप मेहनतीने मेहनतीने हे दिवे बनवतात, विकतात. त्यांना खूप जास्त कमाई नसते, थोडे महाग पडले तरी चालतील, परंतु प्रत्येक धुळेकरांनी, प्रत्येक आपल्या देशवासियांनी मातीचेच दिवे वापरले पाहिजे. आपली परंपरा आहे ती सगळ्यांनी ठेवली पाहिजे असं आम्ही आवाहन करतो आणि भारत मातेच्या सुपुत्राला इथे श्रद्धांजली अर्पित करतो. भारत माता की जय.
तसेच मिलिंद खैरनार हा धुळे शहरातली सासरवाडी असणारा आणि आमच्या खानदेशचा नंदुरबार येथील सुपुत्र असल्याने साहजिकच मिलिंद खैरनारचं हौतात्म्य आम्हा संपूर्ण खानदेशवासियांना मनाला एक चटका लावून गेलेला आहे. अत्यंत होणारा अशा तरुण वयातच दोन किल चिल्ल्या बिल्ल्यांना मागे ठेवून हा जवान देशाचं संरक्षण करत असताना ऐन दिवाळीच्या तोंडावरच वीर मरणाला प्राप्त झालेला आहे आणि त्यामुळे साहजिकच आमचा संपूर्ण खानदेश आज शोकसागरात बुडालेला आहे. त्यामुळेच आज आम्ही कुंभार समाज, कोळी समाज, मी धुळेकर संघटना, आम्ही धुळेकर संघटना तसेच अजून इतर संघटनांच्या वतीनं या ठिकाणी आम्ही संयुक्तपणे शहीद मिलिंद खैरनार यास भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केलेली आहे. तसेच या ठिकाणी सामूहिकरित्या जमण्याचा आज आमचा एक असा एक विशेष उद्दिष्ट होता. या दिवाळीच्या सणाला आपण प्रत्येक हिंदू बांधव हा आपल्या घरामध्ये, अंगणामध्ये, तुळशी वृंदावनच्या ठिकाणी और जिथे जिथे प्रकाश निर्माण करायचा असेल त्या त्या ठिकाणी आपण मातीचे दिवे लावत असतो. परंतु कालाच्या ओघामध्ये हे मातीचे दिवे कुठेतरी मागे पडत आहेत.